त्यांचे किती? तेराशे तीस.
हाय, हॅलो, नमस्ते. तर कशा आहात मंडळी? होपसो आनंदातच असणार. तर तुमचा येणारा प्रत्येक दिवस हा मस्त आनंदात जाऊ देत, मजेत जाऊ देत. तर मी प्रिया आपल्या Mishti and Mumma YouTube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सो इथे मिष्टी गेलेली आहे स्कूलमध्ये आणि जोपर्यंत मिष्टी स्कूलमध्ये जात नाही ना तोपर्यंत माझी खूप गडबड चाललेली असते. तिचा टिफिन म्हणावं, तिच्यासाठी बनवायचा स्वयंपाक, बॉटल, बॅग भरणं किंवा तिचं आवरणं, या सगळ्या गोष्टी चाललेल्या असतात. आणि आता आम्ही दोघंजण मस्त बसलोय निवांत ब्रेकफास्ट करत. आज मी देखील राजूसोबत चहा घेते आहे, कारण मारीगोल्ड बिस्किट असले म्हणजे मला देखील चहा घ्यावाशी वाटते. तर म्हटलं चला आजही आपण राजूला कंपनी देऊयात. तर आमचं नेहमीचं रुटीन असतं रोजचं असं. राजू मस्त असं इथे पेपर वाचत बसलेला असतो. जर माझा आधी ब्रेकफास्ट झालेला असेल तर मी एक्सरसाइज वगैरे करत असते, नाही तर मग त्याच्यासोबत ब्रेकफास्ट करते आणि त्याला अशी बडबड करत बोर करत असते. तर असं आमचं चाललेलं हे रोजचंच आमचं रुटीन आहे. आणि छान वाटतं की चला की दोघंजणं काहीतरी सकाळचा टाईम मस्त असा स्पेंड करतोय सोबत. तर हाच आमच्यासाठी दोघांसाठी असं निवांत असा वेळ असतो. मग कामं बाकीचे मी जर सध्या दुर्लक्ष करते त्या गोष्टींकडे. आणि सध्या प्रेग्नेंट असल्यामुळं तर आरामात माझी कामं चाललेली असतात, कुणी बोलणार नसतं. मला चहा काही फारसा आवडत नाही, फक्त या मारीगोल्ड बिस्किटसाठीच मी चहा पित असते. आणि pregnancy मध्ये मला सध्याची क्रेविंग होते, त्यामुळं भरपूर वेळेस मी चहा आणि बिस्किट असं खाऊन घेते जरा जेव्हा वाटलं मला खावंसं तेव्हा. सो आता प्रियाने कामाला सुरुवात केलेली आहे. जास्त वेळ देखील बसून तुझं जमणार नाही आहे प्रिया, कारण आज जायचं आहे हॉस्पिटलला. असं म्हणत मी स्वतःलाच मस्त असं प्रोत्साहन दिलं आणि कामाला लागली आहे. मिष्टी गेल्यानंतर ब्रेकफास्ट केला की मग हे बेड आवरायचं एक काम असतं, कारण जे आपलं अंथरूण असतं ते आवरून ठेवलं की तेवढंच बेडरूममध्ये फ्रेश वाटतं, रूम देखील क्लीन होऊन जाते. सो हे जे मिष्टीने काय काय सकाळी पावडर, कंगवा विंगवा हे सगळं काढलेलं असतं किंवा जो काही पसारा केलेला असतो किंवा रात्रीचं आमचं अंथरूण असतं, हे सगळं मी सकाळी आवरून घेत असते. आणि ते झाल्यानंतर मग मी माझी माझं देखील आवरून घेणार आणि आम्ही लवकरच हॉस्पिटलला जाऊन येऊ आज. म्हणजे लवकरात लवकर जाऊन आलं की राजू देखील त्याच्या ऑफिसची कामं करायला नंतर फ्री असतो आणि मला देखील मग निवांत वेळ भेटतो. तर घरात जे पण काही कामं आहेत त्या सगळे कामं जे आहेत ते मी माझे स्वतः करते. मी अजून देखील काही मावशी वगैरे लावलेल्या नाही आहेत कामाला, कारण म्हटलं चला की मावशी लावून मग त्या सगळे कामं करणार आणि आपण बोर होऊन जाणार. आणि त्यामुळेच मग मी सध्या का सगळे कामं करते घरातल्यानंतर डिलेवरी झाल्यानंतर जेव्हा बेबी येईल तेव्हा तर गरज पडणारच आहे मावशी वगैरे लावायची, मग ते भांड्यांना म्हणावं किंवा झाडू फरशी स्वयंपाक जे काही असेल ते मग तेव्हा मी लावणार. त्यामुळे आता जेवढं होईल तेवढं मीच आरामा आरामात माझे कामं करत असते आणि तेवढीच मग माझी एक्सरसाइज म्हणावं किंवा चालणं म्हणावं थोडंसं ते देखील होतं.
तर आता आम्ही जाणार आहोत दवाखान्यात. आज doctor ची अपॉइंटमेंट आहे माझी. आपण त्या दिवशी हे रिपोर्ट पाठवले होते का रे?
व्हॉट्सअपला पाठवलं होतं मी.
ओके, म्हणजे ही पण फाईल ठेवावं लागेल सोबत आणि आपली ही रेग्युलरवाली, अशा दोन फाईल. आणि ही आमची अशी दवाखान्याची बॅग असते <laughs> रोनाल्डोची की नाही, मिष्टीचा रोनाल्डो.
येस.
<laughs> सो आता आम्ही निघतो सावरून आणि मग आल्यानंतर परत कामांना सुरुवात होणार घरातल्या. सो चला, काय म्हणतात आज doctor कळेलच. सो मी आता केस वगैरे आवरते आणि मग आम्ही निघतो. त्यांचे किती? तेराशे तीस. चलो सो जस्ट आता हॉस्पिटलमधनं आलो आणि ड्रेस देखील चेंज वगैरे केलेला नाही आहे, कारण भूक लागली आहे. म्हटलं चला की आज मिष्टीला टिफिनला दिलेला होता साबुदाणा, साबुदाणा खिचडी, तर आमच्यासाठी देखील भिजवलेला होता. म्हटलं याचा ब्रेकफास्ट करून घेऊ आपण. तर मग आता आधी साबुदाणा खाणार आहे आणि त्यानंतर बघू की स्वयंपाकाला काय करायचं आणि काय नाही ते, कारण दोघांना देखील खूप भूक लागलेली आहे. आणि आज असे टेस्ट झाली आहे माझी, त्या म्हणजे एच बी, थायरॉईड, त्यानंतर शुगर, युरिन अशा चार टेस्ट झालेल्या आहेत आज. आणि आता चला मी साबुदाणा बनवून घेते. असे भरभरून असे बटाटे असले की साबुदाणा खायला काही वेगळीच मजा असते. त्याच्यासोबत दही जर असलं तर मग विचारूच नका. आम्हाला उपवास जरी नसला तरी आम्हाला जेव्हा पण इच्छा होईल साबुदाणा खायची तेव्हा आम्ही असा साबुदाणा बनवत असतो. तर रोजचा प्रश्न असतो हा, जेवायला काय करायचं. तर मिष्टीच्या टिफिनसाठी काय करावं काही कळत नव्हतं. तर बरं झालं रात्री मी साबुदाणा भिजत घातलेला आणि म्हटलं थोडासा एक्स्ट्रा भिजत घालू म्हणजे आपला देखील ब्रेकफास्ट होऊन जाईल. तर आता इथे मी मस्त भरभरून असे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, झणझणीत असा म्हटलं साबुदाणा बनवूया. आणि खूप सारे बटाटे, त्यानंतर शेंगदाण्याचा कूट आणि साबुदाणा. भरपूर जण असं ते शेंगदाण्याची आमटी देखील करता, तर ती पण छान लागते. पण मला जर असं आंबट काहीतरी पाहिजेच असतं यामध्ये, त्यामुळं मी आमटी जरी बनवली तरी दही घेतेच.
किसी फिल्म में गांधी जी के तीसरे बंदर का रोल मिल गया क्या तुझे? हमने गलत आदमी चुना। करमचंद फ्रांस मिला। ये थोड़ा इंडियन है, थोड़ा लेफ्टिस्ट और थोड़ा फ्रेंच, पर पूरा का पूरा क्रिमिनल।
सो असा आमचा साबुदाणा रेडी आहे. दोघांनाही भरपूर भूक लागलेली होती आणि आम्हाला लवकर जावं लागणार आहे संभाजीनगरला, हो की नाही?
doctor ने थोडं लवकर ट्रॅव्हल करायचं सांगितलं.
हम्म, तेव्हा नाही की जास्त नऊ महिने झाल्यानंतर म्हणजे उशिरा पण जास्त जाऊ नका. त्यामुळे मी आता काही दिवसानंतर संभाजीनगरला असणार आहे. तुम्हाला तिकडचे ब्लॉग पाहायला भेटतील. तर आता मी मस्त माझ्या हातची छान छोलेची भाजी बनवणार आहे. काल छोले भिजत घातलेले होते आणि मग त्यानंतर कुकरमध्ये मस्त शिजवून घेतलंय. त्यानंतर इथे टोमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर, त्यानंतर कांद्याची पेस्ट, अद्रक कांदा लसणाची पेस्ट करून ठेवलेली आहे. आणि तर आता इथे मस्त कांदा जो आहे मी तो परतवायला ठेवलेला आहे. म्हणजेच अद्रक लसणाची पेस्ट आणि कांदा हे छान असं परतवून घेणार आहे. आणि त्यानंतर टोमॅटो आणि कोथिंबीर ते देखील मिक्सरमधनं काढून ते देखील परतवायला ठेवणार आहे. सगळे मसाले जे आपले बेसिक असतात, त्यानंतर छोले मसाले वगैरे हे देखील ॲड करणार आहे. सो अशी मस्त मी झणझणीत अशी भाजी बनवणार आहे. तर मी ही एक recipe अशीच यूट्यूबवर पाहिलेली, हलवाई स्टाईल छोले, तर मला खूप आवडती ही recipe आणि मस्त होतात अशा प्रकारे छोल्याची भाजी बनवलेली. सो तेच मी मस्त अशी इथे बनवते आहे आणि तुम्ही नंतर बघाच भाजी कशी दिसते आहे ते. तर हे बघा, मस्त अशी तर्रीदार भाजी आणि झणझणीत अशी भाजी छान झालेली आहे. आम्ही दोघंसुद्धा असं मस्त झणझणीत तिखट खाणारा आहोत, तर आम्हाला आवडते. आणि चला आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते आणि तुम्हाला भाजी कशी दिसते ते देखील मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. येणारे पुढचे सगळेच व्हिडिओ पाहत राहा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, काळजी घ्या सगळेजण आपली.